चला, या ठिकाणी आपण लाईव्ह सेशन सुरू करतोय. दिसतंय का मला सांगा, स्क्रीन व्यवस्थित दिसते का मलाही चेक करू द्या. थोडासा मध्ये गॅप आपला पडला होता. आवाज येतोय का तेही सांगा. सगळ्या गोष्टी थोडेसे चेक कराव्या लागतील आणि नंतर मग आपण सुरुवात करूया. थोडं नवीन ठिकाणचं सेटअप आहे आपलं. ओके, उजेड सफिशियंट आहे, जास्त व्हाईट दिसतंय का? थोडंसं स्क्रीन जवळ घ्यावी लागणार आहे ना हे आपलं कॅमेरा. ओके, आवाज येतोय, स्क्रीनही आता थोडस ओके होईल ते एकदा सेटअप आपलं झाल्यानंतर. हा, आपला तलाठी भरतीचे आपण झालेले पेपर्स बघतोय, टीसीएस ने घेतलेले पेपर्स बघतोय. थोडस याचा विषय येतोय. हा, ओके, होऊन जाईल होऊन जाईल. प्रॉब्लेम जे असतील ते सॉल्व्ह होतील. थोडंसं ऑटो फोकस जो आहे त्याचा इश्यू आहे तोही कव्हर होईल ऑटो फोकसचा. Okay, yes yes, D M E R G M C सगळे लेक्चर्स होतील. आवाज व्यवस्थित येतोय का एकदा मला बघू द्या.
आवाज व्यवस्थित येतोय का?
ओके, आवाज काही प्रॉब्लेम नाही. बघा, आजचं सेशन मराठीचं आहे. तुम्हाला माहिती आहे आपण इंग्लिशही कव्हर करतोय, गणित बुद्धिमत्ता कव्हर करतोय, सगळंच करतोय. योग्य जोडी असलेला पर्याय ओळखा. बघा आता हे प्रॉपर वेने आपण जातोय, म्हणजे खूप अवघडच अभ्यास केला पाहिजे असं काही नाहीये. जे सोपं आहे ना ते आपल्याला जमलं पाहिजे, सगळ्यात महत्वाचं ते आहे. इथे जर बघितलं, त्याचे वृत्तपत्र वाचून झाले, भावे प्रयोग बघा वाचून झाले, आज लवकर उजाडले कर्मणी प्रयोग, भिकाऱ्याने शिकार केली कर्तरी प्रयोग, पक्षी आकाशात उडाला कर्तरी प्रयोग. तुम्हाला एकच योग्य दिलाय आणि थोडंसं जर लक्ष दिलं, थोडा अभ्यास असेल तर मला वाटतं तुमचं उत्तर नाही चुकत. चला मला उत्तर पाहिजेत.
वैशाली, शाजेब, सपना, दर्पण, समीक्षा, संदीपा, घायल चित्ता सुद्धा आपल्याकडे भरपूर जण आहेत, येतील हळूहळू सुरुवात होते. आणि आता तलाठी भरती जवळ येते, त्यामुळे आपला आतापासून अभ्यास करावा लागेल. बघा त्याचे वृत्तपत्र वाचून झाले, वाचून झाले ना, एखादी गोष्ट वाचून होते संपते, त्याला समापन कर्मणी म्हणतात. हा समापन कर्मणी इथे चुकलं, पहिलं तर चुकलं. आज लवकर उजाडले, हे उजाडले, सांजावले, गडगडले, कुठेही पोटात इकडे तिकडे, ते जे असतं ना ती कर्मणीमध्ये नाही येत. तो कोणता प्रकार असतो मला सांगा. त्याला भावकर्तुक असं म्हटलं जातं. त्याला शब्द काय? भावकर्तुक. भावकर्तुक असा शब्द आहे त्याला. शिकाऱ्याने शिकार केली. बघा कर्तरी प्रयोगामध्ये कर्ता नेहमी प्रत्यय नसलेला असतो, इथे प्रत्यय आहे, चुकलं. पुढे आहे पक्षी आकाशात उडाला, कर्तरी प्रयोग. बघा पक्षी उडणारा कोण आहे? पक्षी. कर्ता आहे, कर्त्याला प्रत्यय नाहीये. ज्या ठिकाणी कर्त्याला प्रत्यय नसेल तो कर्तरी प्रयोग असतो. परफेक्ट. तुम्हाला मी सांगितले टीसीएस चे सगळ्यात महत्वाचे म्हणजे व्याकरणाचे मराठीचे दोन घटक तोंडपाठच करायचे तुम्हाला. जेवढे विद्यार्थी माझे आहेत प्रामाणिकपणे अभ्यास करतायत त्यांना सांगतोय, एक प्रयोग आणि दुसरं समास. मी याच्यावरचे खूप सारे लेक्चर तुमचे ऑलरेडी घेतले, अजून घेणार आहे. ते दोन्हीवर आहे ना तुमचे एक जवळपास सात आठ मार्क्स, कमीत कमी सहा ते आठ मार्क्स कमीत कमी म्हणतोय आम्ही. चार पाच प्रश्न आहेच आहे, प्रत्येक पेपरला आहे. आता आपण पुढे पेपर घेत राहणार आहे तेव्हा तुम्हाला कळेल. ओके, चला मी पुढच्या प्रश्नाकडे जातो. आज नऊ वाजता आपलं ग्रामसेवकचंही सेशन आहे, त्यामध्ये आपण जी के इंग्लिश तेही बघणार आहोत. आणि तुम्हाला तलाठी भरतीची जर तुम्ही असाल तर तुम्हाला सांगतोय ग्रामसेवकचे जे नॉन टेक्निकल आपण घेतोय म्हणजे मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता, ते लेक्चर सुद्धा तुम्ही बघा, त्याचाही तुम्हाला तितकाच फायदा होणार आहे. जनसंमर्द हा नवीन शब्द आहे बघा बरं का. जनसंमर्द हा शब्द याच्या आधी मी नव्हता वाचला पुस्तकांमध्ये वगैरे. जनमत, जनसंपर्क, जनसागर, जनाधार उत्तर देता आलं पाहिजे. चला काय म्हणणार हो जनसंमर्द किती जणांना माहिती आहे? बघा इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. जनसंमर्द म्हणजेच जनसागर. खूप मोठी गर्दी जी होते ना त्याला आपण जनसंमर्द असं म्हणतोय, जनसागर असं त्यास म्हणतोय. पुढे जातो मी. बाहू शब्दाचा योग्य नसलेला अर्थ निवडा. बघा बाहू, बघा बरं का, बाहू म्हणजे काय? बाहू वेगळा, सास बाहू तो विषय वेगळा. बाहू म्हटलंय हात, भुजा, कर, भाऊ. आणि योग्य नसलेला म्हटलं म्हणजे तीन समानार्थी आहे. बाहुबली माहिती आपल्याला, उत्तर द्यावं लागेल. तीन नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बाहू म्हणजे हात, बाहू म्हणजे भुजा, बाहू म्हणजे कर, कर कटेवरी ठेवून या. भाऊ, भाऊ म्हणजे ते भ्राता वगैरे, ते भ्राता आणि भार भ्रातू असा तो एक शब्द, दोन्ही वेगळे आहे. ते एक नवऱ्यासाठी आहे आणि एक भावासाठी आहे, ते चुकवू नका. हात भुजा कर, तो आपण मला वाटतं सकाळीच बघितला. पुढील पैकी गद्य वाक्य रचनेच्या दृष्टीने योग्य वाक्य निवडा. बघा गद्य, गद्य वाक्य रचना हा प्रकार आहे ना फार वाढलाय आता. काय म्हणजे जनरल वाक्य द्या, वाक्याचं हे करा, अं, त्याची रचना ओळखा. चैत्रातल्या पर्णशोभेचे आणि फळशोभेचे वर्णन आंब्या फणसाशिवाय पूर्ण होणार नाही. चैत्राच्या पर्णशोभेचा, बघा तुम्हाला लगेच कट करता आलं पाहिजे. पर्णशोभेचा, पर्णशोभेचा, पर्णशोभेचा येणार, पर्णशोभेचा नाही येणार, बस पुढे वाचायचंच नाही. चैत्रातल्या पर्णशोभेच्या असंही नाही येणार, शोभेला असंही नाही येणार. तुमचं उत्तर एकच आलं पाहिजे त्या अर्थ. पटपट जमलं पाहिजे. मला किती जण पटापट कमेंट्स करतायत बघू द्या. विजयजी आहे, सोफिस्टिकेटेड, मोहन, सुजितजी, सपनाजी, प्रफुल्ल, दीपक, चला नवीन मित्र भरपूर जॉईन झाले. पटपट मी पुढे जातोय. बघा हा फुकटचा मार्ग आहे, फुकटचे दोन मार्क्स मिळतात याच्यात. पुढील वाक्यात गाळलेल्या जागी सर्वात योग्य शब्द ओळखा. हे तलाठीचे झालेले पेपर मी घेतोय आणि मी डेली सेशन घेत राहणार आहे. थोडंसं मला फक्त एक एक गोष्ट हे करा, म्हणजे तुम्हाला सांगून ठेवतो आता. थोडं शनिवार रविवार लाईव्ह सेशन नसतील त्यावेळेस मी रेकॉर्ड करत जाईल, थोडं त्यावेळेस मी बाहेर असतो, पण इतर दिवशी आपले लाईव्ह कंटिन्यू होतील. ही जागा प्राण्यांसाठी योग्य टिंबटिंब नाही. बघा आडील तट्टू अधिकृत अधिवास अंमलबजावणी प्राण्यांसाठी योग्य नाही. योग्य काय नाही? आडील तट्टू, अधिकृत, अधिवास, अंमलबजावणी काय वापरणार? पाच नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आता प्राणी आहे म्हणून शब्द वेगळा येतो. हा प्राणी आहे म्हणून प्राण्यांसाठी अधिवास योग्य नाही. अधिवास म्हणजे त्या ठिकाणचं त्यांचं रहिवासाचं ठिकाण. अधिवास हा शब्द तुम्ही पर्यावरण या विषयामध्ये ऐकतात. अधिवासासाठी योग्य नाही, अधिवास म्हणावा लागेल. पुढे जातोय मी. घोडे मारणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ कोणता? बघा घोडे मारणे, उत्तर द्यावं लागेल. घोडे मारणे म्हणजे काय? प्रगती होणे, प्रवासाला जाणे, नुकसान करणे, वेगाने जाणे, घोडे मारणे. बघा थोडस आपला जरा लाईटचा थोडा आहे इश्यू, नॉर्मल तो कव्हर होऊन जाईल, ते करतो मी आता. पहिलेच लेक्चर आपलं हे आताच नवीन सेटअपला. प्रगती होणे, प्रवासाला जाणे, नुकसान करणे, वेगाने जाणे, घोडे मारणे म्हणजे काय? मला वाटतं आलंय उत्तर तुमचं, सोपं आहे तुमच्यासाठी. अरे मी का तुझे घोडे मारले म्हणजे मी काय तुझं नुकसान केलं असं आपण म्हणतो ना. नुकसान करणे, घोडे मारणे म्हणजे नुकसान करणे. पुढे जातोय मी. दृष्टी आड सृष्टी या म्हणीचा अर्थ कोणता? बघा, दृष्टी आड सृष्टी, दृष्टी गेल्यावर सृष्टी दिसणे, नजरेआड उत्तम गोष्टी असणे, उत्तम दृष्टी असणे, नजरेआड असल्याकडे असलेल्याकडे दुर्लक्ष करणे, दृष्टी आड सृष्टी. आपल्या मागे काही झालं तर चालतं, माझ्या समोर नको काही झालं पाहिजे. सात नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, काय? नजरेआड असलेल्या गोष्टीकडे दुर्लक्ष. बघा इंटरेस्टिंग आहे, मी पुढे जातो. भारतीय ज्ञानपीठाच्या मूर्तिदेवी पुरस्काराने सन्मानित साहित्य साहित्यिक कोण? ज्ञानपीठ पुरस्कार थोडक्यात त्यांनी बघा काय विचारलं, ज्ञानपीठ असं न विचारता ज्ञानपीठाच्या मूर्तिदेवी पुरस्काराने. या ठिकाणी थोडं फसवणार आहे. काही ना वाटेल अरे हा ज्ञानपीठ पुरस्कार आहे, काही ना वाटेल हा मूर्तिदेवी पुरस्कार आहे, काय आहे? तुम्हाला काय वाटतंय? आठ नंबरचा प्रश्न आहे. आता हे जे ज्ञानपीठ म्हणतो ना आपण, सॉरी हा, ज्ञानपीठ पुरस्कार जेव्हा म्हणतो ना आपण, तो म्हणजे ती मूर्तिदेवी पुरस्कार आणि ज्ञानपीठ पुरस्कार एकच आहे. तो विंदा करंदीकरांना या ठिकाणी भेटलेला आहे, तो ययातीसाठी आधी भेटला आहे. कोणाला भेटलाय तुम्हाला माहिती आहे? बघा इंटरेस्ट आहे आणि माहिती असलं पाहिजे. मी पुढे जातोय. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी आहे, योग्य उपयोग ओळखा. झुंजू मुंजू होणे. बघा झुंजू मुंजू होणे म्हटलेलं आहे. झुंजू मुंजू झाले आणि मी बाहेर पडलो, त्या दोघांचे झुंजू मुंजू झाले, बैलाला झुंजू मुंजू झाले, वादविवादांमुळे गावकऱ्यांमध्ये झुंजू मुंजू झाले. काय म्हणणार हो तुम्ही? झुंजू मुंजू झाले कशाला म्हणणार? चला उत्तर पाहिजे. कोणत्या वाक्यात वापरणार? झुंजू मुंजू झाले आणि मी बाहेर पडलो. आता पहिलं झुंजू मुंजू होणं म्हणजे काय, त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे. झुंजू मुंजू झाले आणि मी बाहेर पडलो, काय झुंजू मुंजूचा अर्थ काय मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आलेला हा प्रश्न हा समानार्थीमध्ये आला आहे. तुम्ही याच्या आधीचे लेक्चर बघितले असतील. हे किती नंबरचं, अडुसष्ट नंबरचं सेशन आहे. तुम्हाला याच्या आधीचे सगळे सेशन बघावे लागतील, ते बघितले असतील तर हा प्रश्न रिपीट आहे. बघा तुम्हाला विचारलं पक्ष्यांचा थवा जमिनीवरून आकाशात टिंबटिंब होतो. बघा पक्ष्यांचा थवा जमिनीवरून आकाशात काय होणार? बसला, धावला, झेपावला, उतरला. जमिनीवरून आकाशात काय होतो थवा, काय होऊ शकतो?
एकदम जनरल आहे. आकाशात बसणार नाहीये, धावणारही नाहीये आणि उतरणार तर नाहीच आहे, त्याला वर जायचंय, त्याला झेपावणार म्हणणार. काय म्हणायचं? झेपावला. काय? झेपावला असं म्हणावं लागेल. पुढे जातोय मी. ऊत येणे, बघा बरं का, तुम्हाला लगेच त्याचा वाक्यातला प्रयोग आठवला पाहिजे, वाक्यातला त्याचा उपयोग आठवला पाहिजे. कमी होणे, उणे येणे, अतिरेक होणे, सराव होणे. मला वाटतं शेवटचं आपण म्हणतो ना, अरे आमच्याकडे लय ऊत आला त्याला, एखाद्याकडे आंबे खूप झाले किंवा एखाद्याकडे काहीतरी एखादं उत्पादन जास्त झालंय, तर मग तेव्हा तो शब्द वापरला जातो. ऊत येणे म्हणजे काय? अकरा नंबरचा प्रश्न आहे, उत्तर देणार आहे तुम्ही. नाईनचा आन्सर एक नंबरचं सांगितलं ना, नाईनचं काय सांगितलं, काय होतं नाईन? झुंजू मुंजू झाले आणि मी बाहेर पडलो. काय? ऊत येणे म्हणजे अतिरेक होणे. उत्तर येत आहेत तुमचे, उत्तर येत आहेत. ज्योतिजी, युनिक, पीके, बरेच जण आहेत. ओके चलो, देत आहेत उत्तर बरोबर. चुकले तरी चालतात, चुकू द्या, चुकल्याशिवाय शिकणार नाहीये तुम्ही. तुम्ही म्हटले माझं काही चुकणार नाही, मी लाईफमध्ये काही चूक करणार नाही, तर मग तुम्ही काही शिकतच नाही असं समजायचं. आणि तुम्हाला लाईफमध्ये ना आपलं कोणी काही शिकवत नसतं. एखादं नवीन काहीतरी बिझनेस करायचा आहे तुम्हाला, तुम्ही म्हणणार नाही कोणतरी मला येऊन शिकवेल, मला माझं स्वतःचं काहीतरी करायचंय, स्वतःला शिकावं लागतं. सगळं अवेलेबल आहे सध्या, तर सगळं अवेलेबल आहे. गुगलला सर्च करा, युट्यूबवर जा, सगळं अवेलेबल आहे. समानार्थी नसलेला बघा, निर्दोष, दोषरहित, दोषहीन, निर्मळ, दोषवान. आता निर्दोष म्हणजे काय? दोष नसलेला. आम्ही त्याला दोषरहित म्हणणार, त्यालाच दोषहीन म्हणणार, त्यालाच निर्मळही म्हणणार, दोषवान नाही म्हणते आम्हाला त्याला. इथे बघा चार नंबरचं उत्तर तुमचं या ठिकाणी आलं पाहिजे. चुकवू नका, चुकवू नका. इथे उत्तर चुकले, समानार्थी नसलेला विचारलं. अर्धे पोरे हा प्रश्न चुकवून येतात, नाही चालणार चुकवून. मी पुढे जातो जातोय. पुढचा प्रश्न आहे, विनम्र या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. आपले रात्री आपण काय करू, एक टायमिंग हे करू, एक किंवा दोन लाईव्ह सेशन मी घेत जाईल. त्याच्यामध्ये परीक्षांच्या नावावरती बदललेले असतील, पण बेसिक मधल्या गोष्टी मला तुम्हाला सेम राहील. एखादं लेक्चर सात आठच्या दरम्यान, एखादं नऊ दहाच्या दरम्यान असं घेत जाऊ, किंवा एक तरी कंटिन्यू संध्याकाळी आणि एखाद्या सकाळी असे आपले लाईव्ह सेशन राहतील. थोडे शनिवार रविवार गॅप राहील, इतर मग सोमवार ते शुक्रवार आपले ते कंटिन्यू राहील. तरी शनिवार रविवार गॅप नसणार, मी रेकॉर्ड करून ते तुम्हाला देत जाईल. ओके. अबोल, लीन, लाजरा, गर्विष्ठ. विनम्र म्हणजे काय हो? नम्रतेने वागावं, विनम्र असावं. विनम्र म्हणजे लीन होणे, एखाद्याच्या चरणी लीन होतो आपण. नम्रता असेल तरच होतं ते. अबोल म्हणजे बोलतच नाहीये, लाजरा आहे म्हणजे बघतच नाहीये, गर्विष्ठ आहे म्हणजे तो हवेतच आहे, तसं नाही चालणार. पुढे खिन्नचा विरुद्धार्थी शब्द बघा. आपण म्हणतो अरे काय आज खूप खिन्न वाटतोय, काय खिन्न म्हणजे काय? विरुद्धार्थी विचारला.
परान्न, आसन्न, प्रसन्न, दुःखी. खिन्न म्हणजे काय? खिन्न म्हणजे दुःखीच म्हणणार आम्ही. खिन्नला आम्ही दुःखीच म्हणणार. मी पुढे जातोय. देशभक्ती शब्दाचा समास ओळखा. देशभक्ती म्हटलंय, उत्तर देता आलं पाहिजे. देशभक्ती, कर्मधारय, द्वितीय तत्पुरुष, सप्तमी तत्पुरुष, षष्ठी तत्पुरुष, देशभक्ती. आधी तुम्हाला याची फोड करता येते का, याचा विग्रह करता येतो का तो बघा. पंधरा नंबरचा प्रश्न आहे. याला काय म्हणणार माहिती आहे तुम्ही? देशाची भक्ती. भक्ती महत्वाची आहे. वेगवेगळ्या गोष्टींची भक्ती, कोण कोणाच्या कोणाची भक्ती करेल, आवडलं म्हणजे भक्ती होते ना. हम्म षष्टी, देशाची भक्ती, षष्टी तत्पुरुष. षष्टी तत्पुरुष याच्यातला हा कर्मधारय एक थोडासा अभ्यासून ठेवा व्यवस्थित. लेक्चर झाल्यानंतर बघा मराठीचं पुस्तक किंवा समासावरचं लेक्चर बघा तुमच्या बॅचमधलं, आणि तो कर्मधारय जरा तिथे काही जण चुकतायत. विमलचा विरुद्धार्थी नसलेला, हे बघा इथे ना, इथे नीट वाचायला शिका. मी तुम्हाला आत्ताच सांगतो की तुमच्यातले बरेच जण इथे चुकणार आहे, ज्यांचा सराव नाही ते तर चुकणारच आहे. विरुद्धार्थी असलेला, विरुद्धार्थी नसलेला, ती मुद्दाम एका ठिकाणी असलेला म्हणतात, एका ठिकाणी नसलेला म्हणतात, तुम्हाला चुकवण्यासाठी. विमल, मलिन, मळके, अस्वच्छ, स्वच्छ, विमल. ते आपल्याला लगेच ती ऍड आठवते, काय विमल, ते गुटखा काय ते, मग तसं काही आहे का? सोळा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. विरुद्धार्थी नसलेला, विमल म्हणजे खरं जर बघितलं ना, मलिनही नाही, मळके नाही, विरुद्धार्थी नसलेला म्हणजे समानार्थी बरं, आधी हे लक्षात घ्या. विरुद्धार्थी नसलेला म्हणजे विमल म्हणजे स्वच्छ आहे, पण ते विमल ते अस्वच्छ सगळं सगळंच आहे. इथे विमल म्हणजे स्वच्छ आहे. किती जणांना माहित होतं विमलचा अर्थ? पहिल्यांदा माहित झाला. हा, ते जुबा केसरी ते ते काही कामाचं नाही. हे विमल हा शब्द आपल्यासाठी, पण बघा ना त्यांनी कसा तोच ठेवला तिकडे विमल, नावही कसे देतात. सगळ्यात वाईट गोष्ट त्याला सगळ्यात चांगलं नाव देणार. पुढे अयोग्य जोडी, मिथ्या गुणिले सत्य, राजमार्ग गुणिले आडमार्ग, मृदू गुणिले गुणिले म्हणजे विरुद्ध, मऊ, मोकळी विरुद्धार्थी बंधन. बघा बरं का, आपला काय अभ्यास चाललाय ना, आधीजींचा वेगळाच अभ्यास चाललाय. हम्म चलो, मिथ्या म्हणजे काय? चुकीचं काहीतरी, आणि विरुद्ध म्हणजे असत्य म्हणून त्याला त्याचं सत्य झाला. राजमार्ग आहे, चांगला मार्ग आहे, आडमार्ग म्हणणार का? मृदू मऊ म्हणणार का? मोकळीक बंधन म्हणणार का? सतरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे बघा. राजमार्ग चांगला मार्ग, आडमार्ग मधला मार्ग, बरोबर आहे. विरुद्धार्थी मोकळीक देणं आणि एखाद्यावर बंधन.
असणे. आता मृदू आणि मऊ तर समानार्थी बघा, इथे गोंधळ आहे. अयोग्य जोडी, आपल्या विरुद्धार्थीची जोडी पाहिजे होती, इथे समानार्थीची आलेली आहे, तुम्हाला लक्ष द्यावं लागेल. पुढे जातोय मी. अयोग्य जोडी ओळखा. आपल्या मित्रांना हे लेक्चर शेअर करा, जे मित्र तुमचे तलाठी भरतीची तयारी करतायत, काही चांगले करत असतील, काहींचं चाललंय आपलं हा ढकलपास, त्यांना जरा पुढे ढकलू ना आपण. कसं यादीमध्ये एकदम खालून नाही बघावं लागलं पाहिजे, नाव वरून बघावं लागलं पाहिजे. हा चलो, अयोग्य जोडी ओळखा. आणि सध्या गणेशोत्सव ऑफरही चालू आहे, गणपती बाप्पा मोरया. आणि एक गुड न्यूज देतो तुम्हाला, उद्याचं शिक्षक दिनाच्या तुम्हाला सगळ्यांना ऍडव्हान्स मध्ये शुभेच्छा मी देऊन टाकतो. ओके, तुम्हीही कोणास तरी शिक्षक बनावेत म्हणून. हा, प्रत्येक जण शिक्षक असतो, प्रत्येक जण शिक्षक असतो, प्रत्येक जण गुरु असतो. तुम्ही कोणास तरी शिक्षक असणार आहे, कोणीतरी तुमच्यामुळे शिकताय ना, तुम्ही शिक्षक आहे त्याचे. आणि त्या शिक्षक दिनाची स्पेशल ऑफर आज रात्री बारा वाजेपासून चालू होईल. त्याचा काहीतरी कुपन कोड तुम्हाला असेल तो ॲपवर भेटेल. आणि जे बॅचेस आहेत तिथे सुद्धा आपण पन्नास टक्के डिस्काउंट देणार आहोत. म्हणजे तुम्हाला तलाठी भरतीची चाणक्य बॅच जॉईन करायला चान्स आहे. चलो, भोळा, कपटी, बातमी, वार्ता, गाऱ्हाणे, तक्रार, भूषण, दागिना. काय भोळा बाबडा आहे, कपटी आहे, अयोग्य जोडी ओळखा. आधी तुम्हाला घ्यावं लागलं, अरे विरुद्धार्थी की समानार्थी शब्द आहेत ते बघावं लागेल. अठरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, भोळा आहे, साधा भोळा, त्याच्या विरोधात कपटी येतो. बातमी आहे, वार्ता हा तर समानार्थी आहे. गाऱ्हाणे करतोय आम्ही, तक्रार करतोय आम्ही. भूषण आहे, दागिना आहे. बघा इथे ना, भोळा कपटी विरुद्धार्थी, गाराणे तक्रार समानार्थी, भूषण दागिना समानार्थी, बातमी वार्ता समानार्थी. उत्तर काय येतंय? अठराचं उत्तर एक आलं पाहिजे. यस यस, लेक्चरचा टाइम ठरवला जाईल. ओके, संध्याकाळचे लेक्चर्स राहतील बरोबर. हम्म भोळा कपटी विरुद्धार्थी, अठरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. मी पुढे जातो. abhyas katta ऍप्लिकेशन आहे, अजून प्रश्न बाकी आहे, घ्यायचे आपल्याला. काही जण काहींना प्रॉब्लेम येतात, काहींना कळतच नाही काय करावं. म्हणजे बॅचला प्रवेश घेतल्यानंतर तुमचं जे ऍप असतं ना, असं ऍप आहे, या ऍपमध्ये ना इथे होम म्हणून असतं, इथे माय कोर्सेस असतं, इथे डाउनलोड्स असतं आणि इथे काहीतरी चार्ट वगैरे आहे. तर हे जे माय कोर्सेस आहे ना, तुम्ही जेव्हा बॅच घेतायत किंवा तुमच्यातले ज्यांनी कोर्स घेतलाय त्या माय कोर्सेसमध्ये गेल्यानंतर व्ह्यूवर क्लिक करायचं. हे व्ह्यूवर क्लिक केल्यानंतर एक लाईव्ह आणि दुसरं कंटेंट म्हणून ऑप्शन राहील. या कंटेंटमध्ये तुम्हाला सगळं भेटणार आहे. तुम्ही म्हणा लाईव्ह लेक्चर बघायचे ऍपमध्ये कुठे बघायचे, तर ते इथे नाही बघायचे, ते इथे बघायचे. इथे ना, इथे वरती असे हे दिलेले आपण हा कोर्सेस, त्याच्या बाजूला लाईव्ह लेक्चर नावाचं फोल्डर आहे दोन नंबरचं, मी तिथे लिंक टाकतो, लाईव्ह लेक्चर तिथे बघा.
ते नंतर तुमच्या इकडे येऊन येणार ते कंटेंटमध्ये, पण लाईव्ह जेव्हा चालू असेल ना ते एक दोन दिवस तुम्हाला इथे अवेलेबल राहील. आणि त्यांनी बॅचला ऍडमिशन घेतले की या नंबरला व्हॉट्सअपला रिसिप्ट पाठवू शकतात. नोट्स तुम्हाला इथे भेटतील आणि बरेचशा नोट्स इकडे कंटेंटमध्ये सुद्धा आहे, ते डाउनलोड करावं लागतील. ओके, तलाठीची चाणक्य बॅच आहे, खूप जबरदस्त फायदा होतोय खूप साऱ्या जणांना आणि मला विशेष याचा आनंद वाटतो. दोन पाच दिवसानंतर कोणाचा तरी मेसेज येतो, मी इथे जॉईन झालोय किंवा कुठेतरी कोणतरी भेटतं, भारी वाटतं. म्हणजे खूप सारे मित्र आपले असे आहेत, तरी मी जास्त कोणाला वेळ देत नाही, फोनवर मला जास्त बोलत नाही, त्यामुळे इतके वैयक्तिक माझे संपर्क कोणाशी नाहीये. पण तरी अचानक अधूनमधून कोणाचं चालूच असतं तेव्हा बरं वाटतं की चला आपण देतोय, त्याचा फायदा होतोय आणि तुम्ही स्वतः एवढी मेहनत घेतायत, त्यालाही फळ भेटत असेल तर बेस्ट आहे. योग्य वाक्य बघा, पुस्तकांची वाट पाहून एक गंमत होती. पुस्तकांची वाट पाहण्यात एक गंमत होती. ते काय म्हणलं, वाट पाहून पाहण्यात पाहणाऱ्या पुस्तकांची वाट पाहण्यात एक गंमत होती. बघा आता इथे पाहून तर तुमचं कट करणार तुम्ही, पाहणाऱ्याही कट करणार. इथे बघा, पुस्तकांची वाट पाहण्यात एक गंमत होता होती, झालं ना, हे तर कट केलं तुम्ही, उत्तर तुमचं चार आलं पाहिजे. एकोणीसचं काय उत्तर येतंय, चार उत्तर येत आहे. मनीषाजी काय म्हणतायत, कोणतं लेक्चर घ्या म्हणतायत? पुढे खरडपट्टी या शब्दाचा अर्थ काय बघा, खरडपट्टी. आणि मी तलाठीचे महसूल प्रशासनावरती एक सहा सात लेक्चर घेणार आहे. ज्या मुद्द्यांवर प्रश्न आलेले आहे ना ते मला वाटतं दोन लेक्चर मी हे केले, एक विभागीय आयुक्तांवरचं आणि एक कलेक्टरवरचं. आता पुढे तलाठी, तहसीलदार आणि आणखी एक असं जनरल, असे ते एक पाच सात लेक्चर तुमच्या बॅचमध्ये ऍड होतील. ओके, ते बघून घ्या, जसे ऍड होत जातील तसे ते पीडीएफ देतो. खरडपट्टी, फरफटत नेणे, ठोसे मारणे, समाचार घेणे, खोडून काढणे. खरडपट्टी म्हणजे काय, वीस नंबरचा प्रश्न आहे. खरडपट्टी पट्टी करणे म्हणजे एखाद्याची एखाद्याचा समाचार घेणं, एखाद्याला बोलायचं, बोललाय तुम्ही काहीतरी कोणाचं, तुम्हाला हे काहीतरी चुकलंय कोणाचं, त्याचा त्याला त्याचा पानउतारा करणं असंही म्हणतो आपण त्याला. हा, त्याला धुवून काढणं असंही म्हटलं जातं आमच्याकडे. तुमच्या भागात काहीतरी त्याला वेगवेगळे शब्द असतील. पुढे जातोय मी. पुढील पर्यायांपैकी कर्मणी प्रयोगाचं वाक्य कोणतं? चला कर्मणी बघा बरं, लोकांनी शाबासकी दिली, लोकांनी नेत्याला निवडून दिली, लोक मतदान करतात, लोक प्रवास करतात. दोन तर पहिले गट करा. चलो, संजनाजी, दीप्ती, महेश, करिश्मा, ऋषिकेश, सुनील, धनश्री, प्रफुल्ल, मोहन, रोशनी, रुपाली, स्वाती, शाजे, प्रिया, मनीषा, सपना, मोहन, सुयोग. चला उत्तर देतायत, देत राहा, ऍक्टिव्ह राहा. तुम्ही कमेंट्स करतायत किंवा नोट्स काढतायत म्हणजे तुमचं आहे ना इतरांपेक्षा लेक्चरमध्ये जास्त लक्ष आहे. लाईव्हचा फायदा असतोय आपला. ओके, आता बघा याच्यात कर्मणीमध्ये जर कर्त्याला प्रत्ययच पाहिजे, कर्त्याला प्रत्यय नाही म्हणजे तो कर्तरीमध्ये जातो. दोन तर कट झाले. लोकांनी शाबासकी दिली, लोकांनी नेत्याला निवडून दिले. बघा बरं का, इंटरेस्टिंग आहे. आता इथे या दोन्ही पैकी कन्फ्युज होणार तुम्ही, ते नाही झाले पाहिजे.
देणारे कोण? लोक. दोन्हीकडे लोकच आहे. काय इथे शाबासकी देत आहे, तिथे नेत्याला निवडून देत आहेत. बघा इथे ना कर्त्याला आणि कर्माला दोघांनाही प्रत्यय. हा भावे, हा भावे, हा नाही येणार. कर्माला प्रत्यय नाहीये, हा कर्मणी आहे. एक नंबरचं उत्तर किती जणांचं येत आहे? क्विटी, काय नाव आहे मला डेंजर स्पेलिंग ही, क्विटी काहीतरी नाव ठेवलंय स्वतःच त्यांनी. इंग्लिशचे लेक्चर घ्या, मला खूप हार्ड गेलं नोंदणी मुद्रांकाला. इंग्लिशचे सुद्धा मी घेतोय कंटिन्यू. आज रात्री जे नऊ वाजताचं लाईव्ह आहे त्याच्यात इंग्लिशचे प्रश्न असणार आहे, ते ग्रामसेवक म्हणून आपण घेतोय, ग्रामसेवकचे पेपर घेतोय, ते बघा. तुमच्यातले ज्यांना लाईव्ह करायचं ते त्यांनी तेही बघा. पार आणि शिवार हा ललित लेख संग्रह कोणाचा आहे? बघा पार आणि शिवार, बघा बरं, पार आणि शिवार. द ता पाटील, द ता भोसले, माधव विचारे, ऐश्वर्य पाटेकर, असे थोडे वेगळे पुस्तकं सुद्धा विचारले जातात जे फार गाजलेले नाहीये. बावीस नंबरचा प्रश्न आहे, पण त्यावर तुम्हाला उत्तर देता आले पाहिजेत. माधव विचारे यांचा, आता हे फार असं म्हणजे खूप चर्चेत आलेलं ययाती वगैरे सारखं तसं नाहीये, पण तरी तुम्हाला विचारतायत. पुढीलपैकी गद्य वाक्य रचनेच्या दृष्टीने योग्य वाक्य ओळखा म्हटलंय. बघा, ते प्रवासी शिरले आपल्या डब्यात, असं जमेल का? डब्यात ते दोन प्रवासी शिरले आपल्या, ते दोन प्रवासी आपल्या डब्यात शिरले, ते आपल्या डब्यात शिरले दोन प्रवासी. बघा इंटरेस्टिंग हे महत्वाचं आहे. योग्य वाक्य तुम्हाला विचारलंय. तुम्हाला पहिली गोष्ट तर क्रियापद शेवटी असलं पाहिजे. आता बघा डब्यात नाहीये, शेवटी क्रियापद नाहीये. थोडं इथे लक्ष द्या, काटाकाटीचा विषय सोपा आहे, काही फार अवघड नाहीये. डब्यात नाही, आपल्या नाही, प्रवासी नाही, डब्यात शिरले, संपला विषय. ते दोन प्रवासी आपल्या डब्यात शिरले. तसं पूर्ण वाक्य तुम्ही वाचणारच आहात तेव्हा तुम्हाला कळणारच आहे. मी पुढे जातो. पुढचा मुद्दा तुमच्यासाठी, लोकशाहीर विठ्ठल उमप यांचं आत्मचरित्र, त्याचं नाव काय? बघा लोकशाहीर विठ्ठल उमपांचं आत्मचरित्र, झोका, फू बाई फू, अरे संसार संसार, फुगडी. हे मराठी ना पंचवीस पैकी पंचवीसच पडले पाहिजे. किती जणांनी टार्गेट ठेवलंय बरं? सराव पेपर सोडवतोय आणि पंचवीस पैकी पंचवीस पडतायत, चोवीस पडतायत, तेवीस पडतायत, असे किती जण मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. मला पाहिजे हा. मला इंग्लिशला सुद्धा तुम्हाला वीसच्या खाली अजिबात नाही जायचंय आणि जीकेला सुद्धा तुम्हाला वीस प्लसच जायचंय. गणित बुद्धिमत्तेमध्ये सुद्धा तेवीस चोवीस पंचवीस घ्यायचे तर तलाठी होणार, अन्यथा नाही. आत्ताच सांगतो, पुन्हा म्हणाल की आधी सांगायला पाहिजे होतं टार्गेट काय आहे. ओके, ते टार्गेट मी सांगतोय. या ठिकाणी फू बाई फू हे विठ्ठल उमपांचं आत्मचरित्र तुम्हाला माहित असावं. पुढे जातोय मी. पुढचा मुद्दा, अव्ययभाव समासाचं उदाहरण ओळखा म्हटलंय. अव्ययभाव मध्ये काय असतं माहिती का? पहिलं पद संख्या हे असतं, काय क्रियाविशेषण अव्यय असतं. नाही, क्रियाविशेषण अव्यय म्हणून तो शब्द काम करतो, पण पहिलं पद महत्वाचं असतं अव्ययभावामध्ये. आणि त्या ठिकाणी काही प्रत्यय उपसर्ग असतात, काही प्रति, यथा, बिन, दर असे काही उपसर्ग असतात आणि नाही चुकलं पाहिजे. अव्ययभाव, बिन तक्रार, गाव देवी. आता देवी म्हटलं की तत्पुरुष, देवी महत्वाची. पूजा वेगळ्या पूजा असतात, त्यातली देवपूजा आहे ते महत्वाचं आहे. यज्ञ वेगळे असतात. ज्ञान हे बघा इथे दोन्ही मध्ये, या तिन्हीमध्ये पुढचा शब्द महत्वाचा आहे, तत्पुरुष आहे. इथे बिन शब्द महत्वाचा आहे, अव्ययभाव आहे. तुम्हाला आजचं सेशन कसं वाटलं मला सांगा. दररोजच्या लाईव्ह सेशनला तुम्ही यायचं आहे. सपनाजी, इंग्लिशचे बेसिक लेक्चरच म्हणा तुम्ही त्याला, कारण त्याच्यामध्ये मी बेसिक सगळं कव्हर करत चाललोय तुमचं. तुम्हाला ती करायचीच लेक्चर सगळे बेसिकचे तुमचे लेक्चर ऍपमध्ये अवेलेबल आहे, कंटेंटमध्ये तुम्हाला ते बेसिकचे लेक्चर तिथून बघायचे ऍपमधले. ओके, चला हा abhyas katta ऍप डाउनलोड करून घ्या. नऊ वाजता आपण पुन्हा भेटूया. आता नव्याने पुन्हा आपली सुरुवात होते. मेहनत घ्यायची, तुम्हालाही घ्यायची, मलाही घ्यायची. माझंही थोडंसं स्क्रीनचा आपला इश्यू झाला होता, त्यामुळे मलाही थोडंसं हे झालं, थोडं माझंही गती कमी पडली. हा सुमितजी बरोबर सांगतायत. आ, यथा, प्रति, हर, दर, बे, बेला असे उपसर्ग असतात अव्ययभावामध्ये. स्वातीजी काय म्हणतात, फारसी संस्कृत प्रत्यय, यस, प्रत्यय आणि उपसर्ग दोन गोष्टी वेगळ्या आहेत. ओके, युनिक एक फार्मा हे म्हणतायत मी तुमचे लेक्चर कोरोना काळात केले, आता त्याचा खूप बेनिफिट होतो आहे. ओके, धनश्री बिडवेजी म्हणतायत खूप छान आहेत लेक्चर, धन्यवाद धनश्रीजी. सुमितजी, सपनाजी, संजीवनी, दीपक, ओके, वैशाली, अरे वाव, सुमितजी म्हणतायत बीएमसी ला एक्झिक्युटिव्ह असिस्टंटची पोस्ट मिळाली. चला सगळ्यांनी एकदा कॉंग्रॅच्युलेशन करा, अभिनंदन करा सुमितजी यांचं. विजयजी, ग्रामसेवक भरतीची बॅच आहे, रात्री नऊ वाजता आजचं लाईव्ह सेशन सुद्धा आहे, तुम्ही येऊ शकता. प्रीतीजी, मनीषाजी, आकाशजी, चला मजा आली मला लाईव्ह सेशन. जुने विद्यार्थी मित्र बरेच आहेत, नवीन खूप सारे जॉईन होत आहेत. धन्यवाद, थांबूया, thank you.